मंडळी, भांडूपचा देवानंद, फार मस्त वाक्य आहे, भांडूपचा देवानंद. देवानंद म्हणजे तुम्हाला त्या देवानंदच्या सगळ्या चित्रपटातल्या हालचाली माहित आहेत ना, असं असं करत बोलणे. त्यावर देवानंदच्या या हालचालीविषयी राज ठाकरेंनी फार छान मिमिक्री केली होती, म्हणजे तीही मिमिक्री बघा एकदा.
Sanjay Raut कितीही बोलतात आणि सगळ्याचे एक ऍक्शन असते. तो ऐसा या सगळ्या ह्याच्यामध्ये तो काय हुआ, ये तो बात ऐसी है, ऐसा करते था, ये करते. चॅनल लागलं की हे सुरू, कॅमेरा हटला, हा बाकी काय चाललंय सगळं व्यवस्थित, एकदम व्यवस्थित वगैरे. मग हे कुठून आलं ऍक्शन?
बघितली? मग देवानंद का, हे मी देवानंद का म्हणतोय, या देवानंद म्हणण्याचं कारण भाजपचे मंत्री Nitesh Rane आहेत, त्यांनी हे नामकरण करून दिलंय भांडूपचा देवानंद. म्हणजे आतापर्यंत जी नावं आपण वापरत होतो, म्हणजे विश्वप्रवक्ते किंवा अजून काय काय वापरत होतो आपण, ती नावं सगळी ती जाऊन आता भांडूपचा देवानंद हे नाव फार छान रूढ होईल असं वाटतंय. देवानंद म्हणजे एक अभिनेता, अभिनेता म्हणजे जे वास्तवात नाही ते करणारा, आणि ते करणारा अभिनेता हा सोंगाड्यासारखा वागत असतो, वाटेल ते बोलत असतो. सोंगाड्या म्हणजे द्वयार्थी बोलणारा, नीट न कळलेलं बोलणारा, पाठ करून बोलणारा. तर तो भांडूपचा देवानंद नेमका गडबड काय करतोय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्याआधी नितेश राणेंनी त्यांना काय म्हणलंय ते ऐकू.
अहो, नाक दाबण्याचे विविध प्रकार असतात. पाणी बंद करणं, यूट्यूब चॅनल बंद करणं, त्यांच्या कलाकारांना इथे थांबवणं, टप्प्याटप्प्याने गोष्ट आहे. या भांडूपच्या देवानंदच्या अकलेच्या बाहेरचा विषय आहे. या भांडूपच्या देवानंदच्या अकलेच्या बाहेरचा विषय आहे. या भांडूपच्या देवानंदच्या अकलेच्या बाहेरचा विषय आहे, है ना? जेवढं जोर लावू नये त्यांनी, डोक्यावर ताण आणू नये.
ऐकलं? आता चला भांडूपच्या देवानंदकडे जाऊया थेट. भांडूपच्या फ्रेंड्स कॉलनीमध्ये राहणारे संजय राऊत यांच्याविषयी भांडूपचा देवानंद असा शब्द नितेश राणेंनी वापरला. तो मी नाही वापरला, नितेश राणेंनी वापरला. आता संजय राऊतांना असा अभिनेता म्हणण्याचं कारण काय ते तुम्हाला मी सांगतो. पहिल्यांदा काही गोष्टी ऐकवतो, ऐका.
आमचे 27 निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, याला 12 दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला? या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, यूट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात?
ऐकल्यात? नाड्या आवळल्या, नाड्या सोडल्या, हे दोन वेळेला बोललेत ते आपल्या एकूण भाषणामध्ये.
आता हे नाड्या आवळल्या नाड्या सोडल्या हे कुठं होतं? तर भारताच्या पंतप्रधानांनी काश्मीरच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानचं पाणी बंद केलं त्या विषयावर होत्या. पाकिस्तानांना बाहेर जायला सांगितलं त्या विषयावर होत्या. पाकिस्तानातल्या उच्चायुक्तांना बाहेर हकाललं त्या विषयावर होत्या. ज्याला नाड्या आवळल्या म्हणत नाहीत. आता ज्याचा संबंधच नाड्या आवळणे नाड्या सोडणे याच्याशी येतो ना, त्यांना कुठून कळणार काय याला काय केलं म्हणतात ते. आणि कोंडी करणे हा जो काही प्रकार असतो ना तो असाच असतो. टप्प्या टप्प्याने कोंडी होत असते. आधी जलकोंडी, पुन्हा नागरिकांची कोंडी, हे सगळं करणाऱ्यांसाठी ही कोंडी असते. पण संजय राऊतांना नाड्याचाच विषय माहिती आहे ना. म्हणजे संजय राऊत काय बोललेत नीट ऐकायचंय आपल्याला. म्हणजे नाड्याचा ऐकलाय आपण, जरा काय बोललेत ते नीट ऐका.
21 यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता ना, बदला घेता ना. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? 27 लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले.
ऐकलं? म्हणजे बदला कसा पाहिजे ते जरा शिकून घ्या. ते कोणाकडून शिकून घ्या? तर इंदिरा गांधींच्याकडून शिकून घ्या. इंदिरा आणि नेहरू म्हटलं की तुम्हाला राग येतो, पंतप्रधान मिठ्या मारत फिरतायत, यूट्यूब चॅनल बंद करून काय होणार आहे का? पाकिस्तानांना बाहेर हाकलून काय होणार आहे का? मग कसं होणार आहे राऊत? पाकिस्तानांना मिठ्या मारून होणार आहे की हिना अस्त्राचा प्रभावी वापर करणाऱ्या लोकांच्यामुळे होणार आहे? मी हिना रब्बानी खार विषयी बोलतोय. तिकडे मिठ्या मारत फिरायचंय का मग? हो राऊत साहेब, तुम्हाला एकतर भाषेचा अंदाज नाही, आपलं ते उगी इकडून तिकडून इकडून तिकडून मान हलवून बोलत असता. काय बोलले राऊत? राजकीय बदला कसा घेता? राऊतांचं दुखणं इथं आहे. म्हणजे राऊतांनी ज्या काही कुटाणे केले ना त्या कुटाण्याच्या मध्ये राऊतांना 100 डेज जेलमध्ये जावं लागलं, 100 दिवस भरती. आणि आता सुद्धा राऊतांची अवस्था वाईट आहे. बांद्र्याच्या कोर्टात स्वप्ना पाटकरची केस चालू आहे.
बंद झालेली नाही. पत्राचाळ प्रकरणात अजूनही चालू आहे, बंद झालेलं नाही. राऊत आज, उद्या, परवा कधीतरी जेलमध्ये जाऊ शकतात आणि त्यांना जसं जेलमध्ये टाकल्या गेलं तसं पाकिस्तान्यांना जेलमध्ये टाकावं अशी राऊतांची अपेक्षा होती का? नाही. आम्हाला कसं टाकलं हे सांगायचं होतं. त्यामुळं राऊतांचं हे सगळं असलं बोलणं चाललेलं आहे. हे भांडूपचे देवानंद राजकीय विरोधकांच्या नावाखाली तसल्या कारवाया पाकिस्तानवर कराव्या असं सांगून थेट युद्धाची भाषा बोलतायत. युद्धखोर कोण आहे? युद्ध कोणाला हवं आहे? अहो, आपल्याकडे एक म्हण आहे, गुळ घालून मरताय त्याला विषानं मारायची गरज नाही, भीतीनं मरताय त्याला उगाचच जीव घ्यायची गरज नाही. युद्धाभ्यास युद्धाभ्यास म्हणत पाकिस्ताननी आपले 5000 करोड रुपये उगीच्या उगी खर्चून टाकलेत. पाणी मिळणार नाही या भावनेनं पाकिस्तान अर्धमेलं झालंय. मॉक ड्रिल भारत करतोय या भावनेनं पाकिस्तानला नेमकं काय होणार आहे याचा अंदाज येत नाही आहे. शस्त्रास्त्राची खरेदी चढ्या दरानं करू लागलाय. तिकडे बलुचिस्ताननी वेगळंच प्रकरण घडवलंय. पाकिस्तान अडचणीत सापडलाय म्हणल्यावर पटकन त्यांनी आता कामाला सुरुवात केली आहे. त्यांना कळलंय की आता हीच वेळ आहे बलुचिस्तान वेगळा काढण्याची. या सगळ्या गोष्टी राऊतांना समजणं शक्य नाही. ते काय आहे, बायांना शिव्या घालणारे राऊत बायांच्या प्रमाणेच का मारलं नाही मग, का मारलं नाही मग असे वाक्य बोलत राहतात आणि तिथेच राऊतांची खरी अडचण होते. ते भांडूपचा देवानंद बनून उगाचच चित्रपट करायला बघतात, पण त्यांचा चित्रपट हे चित्र असल्याचं स्पष्ट करत असतो. नमस्कार.